रंकाळा म्हणजे Kolhapur शहराचं वैभव आहे. Kolhapur आत येणारे पर्यटक हमखास रंकाळा तलावाला भेट देतात. रंकाळ्याचं सुशोभीकरण आणि संवर्धन होण्यासाठी राज्य शासनाकडून भरीव निधी मंजूर झालाय. आता रंकाळा तलावात संगीत कारंजा उभारण्यासाठी नगरविकास विभागाकडून पाच कोटी रुपयांच्या निधीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिली आहे. त्याबद्दलची माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत दिली. Kolhapur आतील रंकाळा तलावाचं संवर्धन आणि सुशोभीकरणासाठी गेल्या तीन वर्षात राज्य शासनाकडून पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय, अशी माहिती नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. माजी नगरविकास मंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार पहिल्या टप्प्यात नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. त्यानंतर पर्यटन विभागाकडून बाळासाहेब ठाकरे जैवविविधता विरंगुळा उद्यान साकारण्यासाठी चार कोटी ऐंशी लाख रुपये, रंकाळा तलावाभोवती विद्युत रोषणाई करण्यासाठी तीन कोटी पन्नास लाख रुपये आणि जिल्हा नियोजन समितीमधून मिनिचर पार्क उभारण्यासाठी दोन कोटी पन्नास लाख रुपये मंजूर झालेत. त्याची कामं अंतिम टप्प्यात आली आहेत, असं राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. हैदराबादमधील हुसेन सागर तलावाच्या धर्तीवर रंकाळा तलावात संगीत कारंजा उभारण्यासाठी शासनानं पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. या निधीतून रंकाळ्याच्या मध्यभागी पन्नास मीटर परिघात संगीत कारंजे उभारले जातील. त्यामध्ये Kolhapur च्या इतिहासाचं प्रतिबिंब दाखवण्यात येणार आहे, असं क्षीरसागर यांनी सांगितलं. शिवाय रंकाळा तलावाचं संवर्धन आणि सुशोभीकरणासाठी मास्टर प्लॅन तयार करण्यात आलाय. त्यासाठी चाळीस कोटींच्या निधीची आवश्यकता आहे. हा निधी उपलब्ध करण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं क्षीरसागर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, रमेश खाडे, ठेकेदार रणजितसिंह निकम उपस्थित होते.